देशभक्ती, उत्साह, एकता, राष्ट्र अभिमानाची भावना निर्माण करणारा पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन सोहळा K V S Trust Premier College Mahatma Gandhi Public School येथे आदई पनवेल या शाळेच्या पटांगणात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आध्यात्मिक गुरु भूषण अहिरराव, श्री युवा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष प्रतीक बहिरा, उद्योजक राजन शेलार, उद्योजिका अनिसा शेख ह्या प्रमुख अतिथी म्हणून ध्वजारोहण कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यावेळी शालेय विद्यार्थ्यांकडून परेड तसेच कला, सांस्कृतिक, संगीत, नृत्य अशा विविध देशभक्तीवर आधारित कार्यक्रम सादर करण्यात आले. उपस्थित सर्व पाहुण्यांचे केव्हीएस ट्रस्ट व्यवस्थापकाकडून स्वागत, सन्मान व सत्कार करण्यात आला. केव्हीएस ट्रस्ट संस्थापक अध्यक्ष डॉक्टर कृष्णकुमार यांनी प्रास्ताविक भाषणात देशाला प्रगत करण्यासाठी उभी केलेली ही शैक्षणिक मोहीम पुढील घडवण्यासाठी महत्वाची आहे असे सांगून मान्यवरांच्या हस्ते परीक्षा स्पर्धेत विजय मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचे पारितोषिक, सन्मान देऊन, प्रशस्तीपत्रक देऊन अभिनंदन केले. यावेळी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी समाजसेवक प्रवीण शेंडे, समाजसेविका निवेदिता चौधरी, तन्वी शेलार, कल्याणी शेलार, जेनिसा श्रेष्ठी, निखिल उपाध्याय, शालेय व्यवस्थापन, कर्मचारी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्साहजनक वातावरणात एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिनाचा ध्वजारोहण सोहळा साजरा करीत राष्ट्रीय ध्वजाला वंदन करून हुतात्म्यांच्या त्यागाचा व लोकशाहीच्या मूल्याचा सन्मान करण्याची सामूहिक शपथही यावेळी घेण्यात आली.
भयंकर पिढ्या पिढ्या हे झालं शंकर, अंतिम विजय ठरू.